दुंडगे इथं दिवसा गव्याचं दर्शन, शेतकऱ्यांमध्ये तीव्र भीती. मागील वर्षी शेतकरी गणपती कोकितकर यांच्यावर गव्याचा हल्ला, यंदाही धोका कायम. चार दिवसांपासून उसात अडकलेल्या गव्यामुळे वनविभागाच्या कारवाईत अडथळे.
चंदगड तालुक्यातील दुंडगे येथे वन्य प्राण्यांचा वाढता वावर शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी गंभीर धोका बनत आहे. काटे आणि खडी नावाच्या शेतात दिवसा गवा दिसल्याने परिसरातील शेतकरी भीतीच्या सावटाखाली आहेत. मागील चार दिवसापासून हा गवा सतत दाट उसाच्या शेतात थांबून असून बाहेर पडत नसल्याची माहिती मिळत आहे. आज दुपारी आप्पा बामणे यांच्या शेतात गवा स्पष्टपणे दिसून आला. ऊस पूर्ण वाढ झालेला असल्याने गव्याला बाहेर काढणे किंवा सुरक्षित स्थळी हुसकावून लावणे वनविभागासाठी अत्यंत कठीण बनले आहे. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमधील भीती आणखी वाढली आहे. विशेषतः मागील वर्षी याच भागात शेतकरी गणपती कोकितकर यांच्यावर गव्याने हल्ला करून त्यांना गंभीर दुखापत केली होती. त्या घटनेची आठवण अजूनही ताजी असताना पुन्हा गव्याचा वावर जाणवू लागल्याने ग्रामस्थ अस्वस्थ आहेत. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित असले तरी उसाच्या दाटीमुळे शोधमोहीम आणि पाहणी कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. पावसाळ्यातही या भागात तब्बल पंधरा दिवस सतत गवा दिसत होता. त्यामुळे आता या प्राण्याचा वावर कायमस्वरूपी वाढत असल्याची भीती शेतकरी व्यक्त करीत आहेत. स्थानिक शेतकरी प्रशासनाकडे तातडीने प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हालचालीमुळे स्वतःची व कुटुंबाची सुरक्षा हा प्रमुख प्रश्न बनत असून दुंडगे परिसरात चिंता आणि भीतीचे वातावरण अधिकच गडद झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.